जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
लोकसभा, विधान परिषद निवडणुका झाल्यानंतर आता विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. यामुळे इच्छुकांकडून दावेदारी सुरू झाली आहे. यातच नाशिक पश्चिमचे भाजप पदाधिकारी दिनकर पाटील यांनी देखील पश्चिम मतदारसंघावर आमदारकीसाठी दावा करत आपण महिनाभरापासून तयारीला लागलो असल्याचं स्पष्ट केलंय. नेमकं काय म्हणाले दिनकर पाटील, पाहूयात.
नमस्कार अण्णा, आपण आता जी खासदारकीची निवडणूक झाली त्याच्यात पण आपण उभे राहणार होते, पण आपण पक्षाच्या आदेशानुसार माघार घेतली आणि आता आपण अ, याची आमदारकीची तयारी करत आहे पश्चिम विभाग मतदारसंघातून. तर चर्चा चालू आहे की भारतीय जनता पक्षातर्फे दिनकर अण्णा पाटील हे उभे राहत आहे, तर आपल्याला वरिष्ठांनी काय सांगितले?
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून माझी एक महिन्यापासून मी काम सुरू केलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. जनतेची इच्छा आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिनकर पाटलांना मिळाली नाही, त्या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार उभे राहिले, परंतु सगळ्यांना एक खंत वाटते की एवढी तीन वर्ष तयारी करून दिनकर पाटलांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे आता सगळ्यांची जनतेचीच इच्छा आहे की नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दिनकर पाटलांनी निवडणूक लढवावी. त्या दृष्टिकोनातून मी एक महिन्यापासून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काम सुरू केलेलं आहे.
अण्णा, आपण कुठल्या पक्षातून, म्हणजे जर मित्र पक्ष जर झालं तर आपण भारतीय जनता पक्षातूनच लढणार का?
आता महायुती आहे, जागा भाजपचीच आहे, त्यामुळे भाजप कोणच लढणार.
पण इच्छुक उमेदवार खूप आहे अण्णा आपल्या पश्चिम विभाग मतदारसंघात.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो. प्रत्येकाला आपण म्हणू शकतो का तुम्ही इच्छुक होऊ नका. इच्छुक असणं, तयारी करणं, निवडून येण्याची क्षमता असणं त्याला महत्त्व असतं.
तरी अण्णा, आपण लोकसभेमध्ये सुद्धा म्हणजे पक्षाच्या सांगण्यावरून आपण माघार घेतली होती. आता ह्या वेळेस पण जर त्यांनी जर काय आदेश काढले तर तरी तुम्ही काय तुमचा निर्णय असेल?
विचार करू आता.